नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ गवते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, पाहू शकता हा पंप आहे पाच एच पीचा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ह्या नऊ प्लेट आहेत. आणि तुम्हाला देखील अशा प्रकारे सोलर पॅनल पाहिजे असेल लवकरात लवकर, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती टाकले आहेत. पण त्या व्यतिरिक्त अनेक प्रॉब्लेम आपल्याला येत आहेत. तर अशा प्रकारे एक प्रॉब्लेम येत आहे, त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी काय केलं की ऑनलाईन अर्ज भरता वेळेस एकच नंबर चार फॉर्मला दिलेला आहे. तर मग आता काय करायचं, तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे, असा एक प्रॉब्लेम येत आहे. तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला नंबर चेंज करण्यासाठी तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती जायचं ते पण मी तुम्हाला सांगतो आहे. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजना ज्या वेबसाईटवरती तुम्ही ऑनलाईन अर्ज केला होता त्याच वेबसाईटवरती जायचं आहे आणि अर्ज केलेल्या वेबसाईटवरती तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे. आता अनेक शेतकरी म्हणतील की मोबाईल नंबर चेंज कसा करायचा हे तर आम्हाला काय माहिती नाही, मग त्यासाठी माहिती सांगा. तर मी तुम्हाला सांगतो, तर सविस्तर माहिती ऐका. तुम्हाला मोबाईलवरती पण चेंज करता येणार आहे तुमचा मोबाईल नंबर. तर त्या अगोदर तुमचा जो मोबाईल नंबर जुना आहे तर त्यावरती काय ओ टी पी जाणार नाही, पण जे नवीन मोबाईल नंबर टाकणार आहेत त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी जाणार आहे, त्यामुळे ते मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, महा डिस्कॉम डॉट कॉम या वेबसाईटवरती यायचं आहे. चला तर मी तुम्हाला मोबाईलवरच सांगतो कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला महाडिस्कॉम डॉट कॉम या वेबसाईटवरती यायचं आहे आणि कस्टमर पोर्टल यावरती क्लिक करायचं आहे. रिन्युएबल पोर्टल यावरती क्लिक करायचं आहे. मागेल त्याला सोलर पंप योजना यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता बेनिफिशरी सर्व्हिस यावरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो एम के नावाचा I D आहे तो यावरती टाकायचा आहे, जसं की मी टाकतो आहे. सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पाहू शकता खाली आल्यानंतर तुमची सी जी काय डिटेल आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता तुमचा मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी खाली ऑप्शन दिले आहे, पण वर तुम्ही पाहू शकता की तुमचा जॉईंट सर्वे झाला आहे की नाही झाला आहे, अशा सर्व काही डिटेल तुम्हाला वर पाहता येणार आहेत. पण आता आपल्याला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे, त्यामुळं चेंज मोबाईल नंबर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता यावरती मी क्लिक करतो आहे, तर चेंज मोबाईल नंबर यावरती क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे एक कप्पा येत आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की तुमचा जे नवीन मोबाईल नंबर आहे ते तुम्हाला टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर जो तुम्ही टाकत आहात ते तुमचा असणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट की त्यावरती ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. अशा प्रकारे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर व्हॅलिडेट व ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तर फायनली अशा प्रकारे तुम्ही सबमिट केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर अपडेट होईल. किमान दहा दिवस लागतील व अपडेट झाल्यानंतर सर्व काही डिटेल तुमच्या या नवीन मोबाईलवरती येईल. तर धन्यवाद मित्रांनो, काय अडचण आल्यास नक्की संपर्क करा.